आणि आता या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी माननीय आदितीताई तटकरे, मंत्री, महिला व बालविकास यांना मंचावरती येण्याची विनंती करते. ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित करण्यासाठी यांनी आणि यांच्या सर-, सहकार्यांनी खूप खूप कष्ट घेतले. ताई.
रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सगळ्या लाडक्या बहिणींना शब्द दिल्याप्रमाणे आज हा वचनपूर्ती सोहळा आपण आयोजित करत आहोत. आज या वचनपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरली मुरलीधर मोहोळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांनी हा ऐतिहासिक असा अर्थसंकल्प सादर केला ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, व्यासपीठावर उपस्थित असणारे मंत्रिमंडळातील माझे वरिष्ठ मार्गदर्शक दिलीप वळसे पाटील साहेब, आदरणीय उपसभापती नीलमताई गोरे, माननीय चंद्रकांतदादा पाटील, व्यासपीठावर उपस्थित असणारे माननीय खासदार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, महिला राज्य महाराष्ट्राच्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सन्मान्य राज्यसभा सदस्य मेधाताई, उमाताई, योगेशजी तापकीरजी, राहुलजी कुल, महेशजी लांडगे साहेब, सुनीलजी शेळके, अश्विनीताई, सिद्धार्थजी शिरोळे, व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रसादजी लाड आणि त्याचबरोबर माननीय विधान परिषदेचे सदस्य राम शिंदेजी, व्यासपीठावर उपस्थित असणारे विभागीय आयुक्त, माझ्या महिला व बालविकास विभागाचे सन्मान्य सचिव, सर्व आयुक्त, अधिकारी, सन्मान्य पत्रकार आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, खऱ्या अर्थानं दोन दिवसांनी आपण आपल्या आयुष्यातला एक महत्त्वाचा सण म्हणजे रक्षाबंधन हा साजरा करणार आहोत. पण तुमच्या सख्या भावाची त्या आरतीमध्ये औक्षण करत असताना ओवाळणी पडायच्या आधी या आपल्या तीन ज्येष्ठ लाडक्या भावांनी आज तुम्हाला रक्षाबंधनच्या आधीच ओवाळणी दिलेली आहे. त्यामुळे मी मनापासून आपल्या सगळ्यांच्याच वतीने आपल्या या तिन्ही लाडक्या भावांचे मनापासूनचे आभार मानतो. ज्या वेळेला अठ्ठावीस जून रोजी ही योजना घोषित करण्यात आली त्यावेळेला खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या, अफवा या योजनेसंदर्भामध्ये आल्या, पण खऱ्या अर्थानं ही योजना यशस्वी करण्यामध्ये जर मोलाचा वाटा कोणी उचलला असेल तर तो या तिघांसहित प्रशासनासहित माझ्या माता भगिनींनी उचलला आहे. कारण एक कोटी चाळीस लक्ष महिलांनी एक जुलै ते एकतीस जुलैमध्ये रजिस्ट्रेशन केलं आणि खऱ्या अर्थानं ज्या या तीन लाडक्या भावांनी योजना आणली त्याला यशस्वी करण्याचं पहिलं उजवं पाऊल जर कोणी उचललं असेल तर ते या माझ्या भगिनींनी उचललं, कारण या योजनेला उद्दंड असा प्रतिसाद त्यांनी दिला. साधारणपणे एक कोटी पस्तीस लक्ष इतके पात्र लाभार्थी आपले एक जुलै ते एकतीस जुलैमध्ये ठरले. आणि आज साहेब मला आनंदाने आणि अभिमानाने या ठिकाणी सांगावं असं वाटतंय की एक कोटी आठ लक्ष महिलांना आपण गेल्या चार दिवसामध्ये डीबीटी करू शकलेलो आहोत. आत्तापर्यंतच्या कुठल्याही योजनेमध्ये इतक्या मोठ्या पद्धतीनं एकाच वेळेला डीबीटी करण्याचं काम हे झालं नव्हतं, पण तुमच्या तिघांच्या मार्गदर्शनाखाली आज ते विभाग म्हणून मला करण्याची संधी मिळाली. मी माझं भाग्य समजते की आज इथं लाखो माता भगिनींच्या आयुष्यामध्ये या माध्यमातून आपण एक सकारात्मक बदल घडवू शकलो. आज त्यांचा मिळणारा प्रतिसाद हा आपण सगळ्यांनीच बघितलेलाच आहे. त्यामुळे या योजनेसंदर्भात होणारी ज्या सगळ्या नकारात्मक चर्चा आहेत या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हे सकारात्मक पाऊल उचलून आपण ते उदाहरण त्या निमित्ताने ठेवत आहोत. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आहेत. आज मंत्रिमंडळातील सगळे मंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये जरी कार्यक्रम घेत असले तरीही त्यांनी त्यांनी सुद्धा जिल्हा प्रशासनाने सुद्धा यामध्ये काम केलं आणि इतक्या मोठ्या पद्धतीनं दीड महिन्याच्या आत एक नवीन पोर्टल, एक नवीन ॲप, या सगळ्या प्रक्रिया आपण करून त्या ठिकाणी आज हा लाभ देऊ शकलो. माझी खात्री आहे की यानंतर सुद्धा अधिकाधिक रजिस्ट्रेशन वाढणारच आहे आणि खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारने जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे की किमान अडीच कोटी महिलांपर्यंत आपल्याला ही योजना पोचवायची आहे. ज्या वेळेला ऑगस्ट महिन्याची आम्ही स्क्रुटिनी चालू करू त्यावेळेला दोन कोटीपेक्षा जास्त लाभार्थी साहेब हे निश्चितपणाने या योजनेअंतर्गत असणार आहेत आणि आपल्या सगळ्यांचं स्वप्न नक्कीच त्या निमित्ताने पूर्ण होऊ शकणार आहे. असाच प्रतिसाद या योजनेला आपला पुढेही मिळत राहावा अशीच या ठिकाणी विनंती करत असताना खऱ्या अर्थानं हा ही योजना यशस्वी करण्यासाठी सर्व माझ्या माता भगिनी, माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, डेटा ऑपरेटर, सगळे ग्रामसेवक, सगळ्या स्थानिक प्रशासन यांनी जी मेहनत घेतलेली आहे ती खऱ्या अर्थानं ही योजना यशस्वी करण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. त्यामुळे हे जे पुण्य आहे ते माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणार आहे, कारण खऱ्या अर्थानं इतक्या मोठ्या संख्येने ही योजना गाव पातळीवर पोहोचवण्याचं काम हे त्यांच्या हातून झालेलं आहे. त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या यशस्वी वाटचालीसाठी मी या निमित्ताने मनापासूनच्या प्रार्थना करते. व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्वच सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवरांचे या ठिकाणी विभागाच्या वतीने आणि भगिनींच्या वतीने मनापासून स्वागत करून या सगळ्यांच्या निरोगी आयुष्यासाठी एक बहीण म्हणून, तुमच्या सगळ्यांची धाकटी बहीण म्हणून प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.